जगात अशी एक जागा आहे जिथे दोन महासागर एकत्र येतात, पण त्याचं पाणी मात्र कधीही मिसळत नाही. या विशाल अथांग सागरांमध्ये नेमकं काय रहस्य दडलंय? हा निसर्गाचा चमत्कार आहे की यामागे काही वैज्ञानिक कारण आहे? गल्फ ऑफ अलास्काचं हे अद्भुत रहस्य, जिथे दोन महासागर एकत्र मिळतात पण तरीही वेगळेच राहतात. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि आपण पाहताय न्यूज अनकटचा विषय काय हा कार्यक्रम. हिंद महासागर आणि प्रशांत महासागर हे दोन्ही महासागर अलास्काच्या खाडीत म्हणजेच गल्फ ऑफ Alaska येथे एकत्र येतात, पण ते एकत्र येऊनही एकमेकात मिसळत नाहीत. म्हणजेच त्यांच्यात एक अदृश्य भिंत असल्यासारखं वाटतं. तुम्ही कितीही ट्राय करा, कितीही प्रयत्न करा, ते मिक्स होणार नाही. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एका बाजूला पाणी गडद निळं क्षार आहे आणि दुसऱ्या बाजूला थोडंसं फिकट हिरवट आहे. आता काही लोक याला धार्मिक गोष्टींशी जोडतात, तर काही जण याला निसर्गाचा चमत्कार म्हणतात, पण यामागे विज्ञान आहे. ब्लू प्लॅनेट म्हणजेच आपली पृथ्वी 70% पाण्याने भरली आहे. यात विशाल समुद्र आहेत, बर्फाचे डोंगर आहेत, नद्या सुद्धा आहेत. जगात एकूण 5 महासागर आहेत जे इतके अथांग आहेत की त्यांची बाउंड्री कुठे सुरू होते आणि कुठे संपते हे सांगणं कठीण आहे. कितीतरी रहस्य यामध्ये दडलेले आहेत. वैज्ञानिकांना अजून देखील याबद्दल खूप काही शिकायचं आहे. आपल्याला अंतराळाबद्दल जितकी माहिती आहे त्यातली फक्त 10%च माहिती आपल्याला आपल्याच समुद्रांबद्दल आहे आणि त्यातही आपण अजून फक्त 20% महासागरांबद्दलच अभ्यास करू शकलो आहोत. म्हणजेच अजून 80% महासागर आपल्यासाठी एक मिस्ट्री आहे. मिस्ट्री. काय काय लपलं असेल बरं यांच्या पोटात? इंटरेस्टिंग ना? गल्फ ऑफ Alaska याच मिस्ट्रीबद्दल वैज्ञानिक म्हणतात की यामागे मुख्य कारण म्हणजे डेन्सिटी, temperature, salinity यांचा फरक. हिंद महासागराचं पाणी आणि प्रशांत महासागराचं पाणी यांच्यात या गोष्टींमध्ये मोठा फरक आहे. डोक्यावरून गेला ना? थोड्या सोप्या भाषेत सांगते. आता तसं सांगायचं म्हटलं तर हिम नदीतून म्हणजेच ग्लेशियर्स मधून येणारं पाणी तुलनेनं थोडंसं गोड किंवा कमी खारट असतं. या उलटच समुद्राचं पाणी खूप खारट असतं. त्यामुळे या दोन्ही पाण्यांमधला जो फरक असतो म्हणजेच डेन्सिटी वेगवेगळी असते. जेव्हा दोन वेगवेगळ्या पाण्यांमधली डेन्सिटी एकत्र येते आणि हे लिक्विड जेव्हा एकत्र येतात तेव्हा सहजासहजी ते मिसळत नाही. तुम्ही कधी तेल आणि पाणी एकत्र करायचा प्रयत्न केलाय का? ते जसं लगेचच मिक्स होत नाही, अगदी तसंच काहीसं इथे सुद्धा होतं.
ज्या ठिकाणी हे दोन्ही महासागर एकत्र येतात तिथे पाण्याचा वेगही वेगवेगळा असतो. जोरदार प्रवाह एकमेकांना धडकतात, त्यामुळे तिथे एक नैसर्गिक फेसची भिंत तयार होते आणि त्यालाच आपण एक अद्भुत भिंत म्हणतो. दोन्ही बाजू ज्या आहेत त्या वेगवेगळ्या होतात. ही भिंत कायमस्वरूपी नसते बरं का, पण ती दोन वेगवेगळ्या प्रकारच्या पाण्याला एकत्र मिसळण्यापासून तात्पुरती थांबवते. तसेच सूर्याची किरणे जेव्हा या वेगवेगळ्या डेन्सिटीच्या पाण्यावर पडतात तेव्हा लाईट रिफ्लेक्ट आणि ॲब्झॉर्ब होण्यामुळे रंगांमध्ये सुद्धा फरक पडतो. म्हणूनच एक पाणी गडद निळं दिसतं जे जास्त खोल आणि क्षारयुक्त असतं, तर दुसरं पाणी जे ग्लेशियरमधून येतं ते कमी डेन्सिटीमुळे त्यात असलेल्या छोट्या छोट्या कणांमुळे हिरवट किंवा हलकसं निळं दिसतं. निसर्गाची ही किमया खरंच अविश्वसनीय बरं का. हे फक्त महासागरांमध्येच नाही तर जगात अशा अनेक ठिकाणी आपल्याला दोन नद्यांचं पाणी एकत्र येताना दिसतं, पण खरं तर ते मिसळत नाही. उदाहरणार्थ ॲमेझॉनमधील river of meeting of waters हे जे ठिकाण आहे ते ओळखलं जातं तिथल्या पाण्यामुळे. दोन नद्यांचं पाणी कितीतरी मील एकत्र वाहतं बरं का, पण ते मिसळताना दिसत नाही आपल्याला. याच्या मागे होतं विज्ञान आणि आपल्याला वाटायचं काय चमत्कार. पण जे काही असो, इथे पर्यटकांची गर्दी तर असतेच खरं. तुम्हाला याबद्दल आधीच माहिती होती का? आणि अशा प्रकारची अजून कितीतरी नैसर्गिक गोष्टी आहेत, ते रहस्य तुम्हाला माहिती आहेत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि न्यूज अनकटला सबस्क्राईब करायला विसरू नका.